Hi friends, welcome back to our channel. आज आपण एका रहस्यमय स्टोरीसोबत इंग्लिश शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. अदृश्य झालेलं विमान फ्लाईट नाईन हंड्रेड फोर्टीनची रहस्यमय story. July second nineteen fifty five, Flight nine hundred fourteen took off from New York with fifty seven passengers, but suddenly it disappeared from the radar forever. दोन जुलै एकोणीसशे पंचावन्न, फ्लाईट नऊशे चौदा न्यूयॉर्कवरून सत्तावन्न प्रवाशांसह निघाले, पण अचानक ते रडा रडारवरून गायब झाले कायमचे. Thirty five years on September nine nineteen ninety, the same flight appeared in Caracas, Venezuela. पस्तीस वर्षानंतर नऊ सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी तेच विमान व्हेनेझुएलाच्या कराकसमध्ये दिसले. Passengers were alive, but they still believe it was nineteen fifty five. प्रवाशी जिवंत होते, पण त्यांना अजूनही एकोणीसशे पंचावन्न सालच चालू आहे की काय असं वाटत होतं. But friends, the truth is this is only a myth, not reality. पण मित्रांनो, खरं असं आहे की ही फक्त एक अफवा आहे, सत्य नाही. Flight nine hundred fourteen never exist in real life. It was just a story published in a tabloid. Flight nine hundred fourteen खरं तर अस्तित्वातच नव्हतं, ही फक्त टॅब्लॉइडमध्ये छापलेली बनावट कथा होती. Mystery or imagination? What do you think? Comment below. हे रहस्य की फक्त कल्पना? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर अशा आणखी रहस्यमय कथांसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद.